आज आपण बनवणार आहे ड्रायफ्रूट लाडू. ते आपल्याला थंडीपासून वाचण्यासाठी फार उपयुक्त ठरतात. तर इथे बदाम, अक्रोड, खारीक, खोबरं, खसखस, गूळ आणि वेलची, त्याशिवाय खोबरे आणि सगळे ड्रायफ्रूट्स घेऊन हा लाडू बनवलेला आहे. तर चला सुरुवात करूया या लाडूची. नमस्कार, श्रद्धाच मराठी रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आज आपण थंडीपासून वाचण्यासाठी ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत. तर ते इथे मी दाखवत आहे. तर इथे सगळे ड्रायफ्रूट हे मी एक एक पाव घेतलेले आहे. खारीक ही 1 किलो घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यापासून लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि इथे खोबरं मी 1 किलोही घेतलेलं आहे. हे लाडूचे प्रमाण जास्त आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त प्रमाण करू शकता. डिंकही 1 पावशेर आहे. तो डिंक बारीक घ्यायचा, त्यामुळे तो तळायला मदत होते आणि तो व्यवस्थित तळला जातो. त्याच्यासाठी डिंक बारीक घ्यायचा नेहमी. खसखस घ्यायची, वेलची घ्यायची. तर खसखस हे पण शरीराला एक उष्णताच देत असते, त्याच्यामुळे खसखससुद्धा डिंक लाडू किंवा ड्रायफ्रूट लाडू म्हणजे आवश्यक असतेच आणि ही घ्यायचीच. थंडीच्या दिवसात ड्रायफ्रूट लाडूचे महत्त्व अधिक असतं, कारण ते शरीराला ऊब आणि ऊर्जा देण्याचं काम करतात. थंडीत शरीराची उष्णता राखणे हे गरजेचं असतं आणि त्यामुळे ड्रायफ्रूटमध्ये असलेले पोषण तत्वाचा लाभ यामध्ये आपल्याला होतो. ड्रायफ्रूट्समुळे बरेचसेच शरीराला फायदे होत असतात. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, खारीक, भोपळ्याचे बी, खसखस, डिंक, गूळ अशा सगळ्या पदार्थांनी भरलेला हा ड्रायफ्रूट लाडू आहे. तर यामध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे पचन आणि आपल्या ह्या क्रिया सर्व सुधारण्यास मदत करतात. थंडीमध्ये पचनाशी संबंधित बऱ्याचशा समस्या सर्वांना असतात, तर त्यासाठी आपण हे लाडू आज बनवणार आहोत. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे खोबरं चिरून घेतलं, खारीक फोडून घेतलेली आहे. खारकीमधले सगळे बी काढणे फार गरजेचं आहे. आणि आपले खोबरे आहे 1 किलो, त्यामधले 1 पावशेर खिसून घेतलेला आहे आणि 3 पावशेर खोबरं हे चिरून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे सगळं पदार्थ मस्त असं मंद आचेवरती फ्राय करणार आहोत. पण त्या अगोदर आपण खारीक ही तळून घेणार आहे तुपामध्ये. तर त्याच्यासाठी तूप आपल्याला हे 1 पावशेर लागणार आहे. तर हे 1 पावशेर तूप आपण घ्यायचं आणि एका पॅनमध्ये गरम करून त्यामध्ये ते घालून पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तर इथे आपण कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तूप घालून घेतलेलं आहे. 1 पावशेर तुपामध्ये आपले हे सगळे लाडू बनतात. ह्या लाडूचे प्रमाण जास्त आहे, 2 ते 3 किलोपेक्षाही जास्त हे लाडू बनतात. तर आपण आता खारीक तळून घ्यायची आहे. खारीक तळण्याची पद्धत म्हणजे ती गॅस फुल करून हे तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तूप गरम झालं की त्यामध्ये खारीक घालून घ्यायची आहे. Gas medium to high, medium to high ह्या पद्धतीने तळायचा आहे. गॅस जास्त लो करायचा नाही, त्याच्यामुळे खारीक जास्त तूप शोषण्याची शक्यता असते. परंतु आपण गॅस हा फास्ट ठेवूनच खारीक तळून घ्यायची आहे. ती चांगली ब्राऊन कलरची होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे खारीक, म्हणजे ती थंड झाली की कडक येते चांगली आणि कडक खारीक झाली की ती मिक्सरला बारीक व्हायला मदत होते आणि आपले लाडूही छान कुरकुरीत आणि क्रंची होतात. तर इथे अशी दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा खारीक तळून घ्या, जी तळली की फुगतेसुद्धा आणि थंड झाल्यावर क्रंचीसुद्धा होते. तर इथं मी सर्व खारीक जी घेतली होती ती तळून घेतलेली आहे. तर तळत असताना त्याचा गोल्डन ब्राऊन कलर आला की गॅस आपला मीडियम करायचा आणि त्याच्यानंतर गॅस मीडियम करूनच ही भाजून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा सेम करा आणि खारीक तळूनच घ्या, खरंच खूप छान लाडू होतात त्याचे. त्यानंतर आपलं खोबरं जे चिरून घेतलं होतं ते आपण फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं फ्राय करत असताना medium to low, medium to low असं खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे. सगळं खोबरं हे थोडंसं कलर न चेंज होता ते फ्राय करायचं आहे. तर आपलं खोबरं इथं आता मस्त असं भाजत आहे. तर ते खोबरं 3 पावशेर आहे मी घेतलं होतं त्यातलं. तर हे आता मस्त असं भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे भाजून घेतलं होतं ते एका परातीमध्ये काढून घेऊया.
खारीक आणि खोबरं
तुम्ही बघितलंच असेल खोबऱ्याचा आपला कलर चेंज झालेला नाही आहे, हलकासा ब्राऊन आहे कुठेतरी आणि खारीक ही पूर्णपणे ब्राऊन कलरची होईपर्यंत तळली आहे आणि ती थंड झाली तर अशी कडकन मोडते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता अक्रोड भाजून घेऊया. अक्रोड भाजण्यासाठी गॅस आपला मीडियम करायचा आहे आणि त्यावरती फक्त हलकं हलकं परतून घ्यायचं आहे, कारण ड्रायफ्रूट्स हे कच्चे असेल तर अक्रोडमध्ये आळ्या होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यासाठी आपल्याला हे मस्त असं फक्त गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये असलेलं मॉइश्चरायझरचं प्रमाण काढून घ्यायचं आहे. तर इथे बदामही मी त्याचप्रमाणे भाजत आहे. तर बदाम भाजण्याची ते एक पद्धत आहे, ती म्हणजे बदाम मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आणि बदामाला चिरा पडल्या की ते बदाम भाजलं असं समजायचं आणि त्याची वरची साल आहे तीही थोडी थोडी तडकते, हे बदाम ओळखण्याचं आहे. तर आपले काजूसुद्धा इथं मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा जास्त फ्राय करायचे नाही, हलके हलके गरम करून घ्यायचे आहेत. सर्व मी दाखवल्याप्रमाणे ड्रायफ्रूट्स तुम्हीसुद्धा असेच भाजून घ्या. ड्रायफ्रूटमध्ये असलेला ओमेगा 3 फॅटी ॲसिडेंट्स आणि अँटीऑक्सिडंट त्वचेसाठी चांगले असते, जे थंडीच्या दिवसात ज्यांच्या त्वचा कोरडी पडतात, परंतु ड्रायफ्रूट्स लाडू खाल्ल्याने, डिंकाचे लाडू खाल्ल्याने आपली त्वचाही कोरडी पडत नाही. थंडीच्या दिवसात ड्रायफ्रूट लाडू एक संपूर्ण पोषणद्रव्य आणि परिपूर्ण खाद्य आहे, जे शरीराला विविध गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत होते. तर इथं आपण सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेऊन लाडू बनवतो आहे, त्यामुळे आपल्याला शरीराला थंडीमध्ये फार फायदा होतो थंडीपासून वाचण्यासाठी. तर खारकीमध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि इतर खनिजे असतात. ते आपल्या हाडांचे मजबूतीकरण करण्यास मदत करतात. त्यामुळे समस्या आपल्याला कोणत्याही जास्त करून जाणवत नाही. तर खारकीमध्ये व्हिटॅमिन ई, सी त्वचेसाठी फायदेशीरच असतात. खारीक मधुमेह यांसारख्या रुग्णावर सुद्धा उपचारित ठरते. तर ते शर्कराचे प्रमाण असते रक्तातले, त्याची पातळी नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला मदत करत असते. तर इथं मी भोपळ्याचे बी घेतलेले आहेत किंवा त्याला पंपकिन सीड्स असं पण म्हणतात. तर ते सुद्धा आपण हलके हलके भाजून घेतलेले आहे. हे पंपकिन सीड्स खूप छान असतात शरीरासाठी आणि ह्याचा फायदा आपल्याला खूप होत असतो. भोपळ्याचे बी खाल्ल्याने आपल्या शरीरात रक्ताचा दाब असतो त्यावर नियंत्रण होतं आणि वजन पण नियंत्रण होतं. भोपळ्याचे बी रोज शरीरात समाविष्ट केल्यास त्याचे फायदे फार होतात. झोप सुधारते. भोपळ्याच्या बियामध्ये ट्रायफ्लोफन वस्तूचे एक ॲमिनो ॲसिड आहे, ज्याच्यासोबत सेवन केल्याने आपल्याला आरामदायक आणि मस्त अशी शांत झोप लागते. तर इथे मी जे खोबरं घेतलं होतं त्या खोबऱ्यातला थोडासा खीस आपण एक पाव खिसून घेतलं होतं, ते सुद्धा परतून घेतलं आहे. कलर चेंज न करता हलकं हलकंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे डिंक तळून घेऊया. तर डिंक हे तळण्यासाठी आपण तेच तूप वापरलं आहे जे खारीक तळून राहिलेलं होतं. तर डिंक आपल्याला शरीरासाठी फार चांगला आहे. डिंकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस असते, त्यामुळे ते आपल्या शरीरात म्हणजेच हाडांचं आणि दातांचं मजबूत होण्यासाठी उपयुक्त असतात. आपले हाडे हे ठिसूळपणा कमी करण्याससुद्धा डिंकाची मदत होत असते. तर डिंक हे पचायला हलके असते आणि त्यात फायबर्स असतात जे पचनक्रिया सुधारतात आणि जठराच्या इन्फेक्शनपासून आपल्याला संरक्षण भेटत असतं. तर डिलेवरीमध्ये आपल्याला हे नक्कीच डिंकाचं लाडू बनवून दिले जातात आणि ते फार उपयोगी आणि चांगले असतात. इथे डिंक घेतलेला आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेणार नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने ठेचून घेतलेला आहे. एका ठोंब्याने किंवा तुमच्याकडे असलेल्या एखाद्या वस्तूने जाडसर अशा डिंक फक्त ठेचून घ्या, त्याचा चुरा करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला हा डिंक असाच आपल्याला मिक्स करायचा आहे ठेचून घेऊन व्यवस्थित त्याच्यामध्ये. तर आता इथे मी थोडीशी खारीक, थोडीशी खोबरे अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा मी दाखवलेल्या सेम पद्धतीने वाटून घ्या, म्हणजे तुमचे लाडू एकदम परफेक्ट बनतील. आणि इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही दळून घ्या. तर इथे आपल्याला जास्त बारीकही करायचं नाही आहे आणि जास्त मोठंसुद्धा करायचं नाही आहे पीठ. तर हे आपलं प्रमाण जे आहे ते मीडियम असं वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे मस्त असं वाटून झालं. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे खसखस भाजून घेतली होती, ती खाली टाकली. त्याच्यानंतर जे खोबरं आपलं आणि खारीक बारीक केली ते सुद्धा ह्याच्यात घालून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे फक्त खोबरं होतं ते फक्त हलकं हलकं मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स केलं. त्यानंतर आता एक एक करून सगळ्या ड्रायफ्रूटची पावडर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर अक्रोडची पावडर हे संपूर्ण पोषणद्रव्यासाठी किंवा आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा आहे, जे हृदय, मेंदू, त्वचा आणि प्रतिकारशक्ती त्याच्यासाठी फायदेशीर आहे. याचे सेवन नियमित केल्याने त्याच्या आरोग्याला फायदे होतात. तर खरंच खूप असं चांगलं हे आहे. तर मस्त असं हे आपले सगळे ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घ्यायचे आहे. बदाम रोज एक खाल्ल्याने आपल्या मेंदूला चालना भेटते आणि ते पण भिजवून खाल्ल्याने शरीराला फार त्याचा फायदा होतो. त्यासाठी तुम्ही नक्की बदाम भिजवून खा. आणि इथे मी सगळ्या आपल्या ड्रायफ्रूट्सच्या पावडर करून घेतलेल्या आहेत. बदाम पावडर, काजू पावडर, खारीक पावडर, जे पंपकिन सीड्स होते, जे भोपळ्याचे बी, त्याची पावडर हे आवश्यकतेनुसार घाला, चवीनुसार घाला, तुमच्या आवडीनुसार. पिस्ता पावडर, अक्रोड पावडर हे सगळं आता मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे अगदी बारीक करायचं नाही, तर ह्याचं सगळं प्रमाण हे थोडंसं जाडसरच ठेवून वाटायचं आहे. अगदीच बारीक केलं तर ते आपल्या घशामध्ये अडकतात लाडू, तर त्याच्यासाठी आपल्या दाताचा सुद्धा व्यायाम होतो. हे करण्यासाठी आपल्याला हे जे आहे सगळं तर हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आपला डिंक होता तो मी फक्त ठेचून घेतलेला आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, आणि तो लाडूमध्ये एक क्रंचनेस आणि वेगळाचपणा देतो, त्यामुळे अतिशय टेस्टी असे हे लाडू लागतात. तर डिंकही सुद्धा आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेतलेला आहे आणि डिंक घालून घेऊन हे सगळं आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. इथं मी खसखस, खारीक, खोबरं आणि जे आपलं साहित्य होतं हे ते मी वेगळं वाटून ठेवलं होतं, तर ते सुद्धा मी मिक्स करून ह्याच्यामध्ये घेतलं. ड्रायफ्रूट्सच्या पावडर, खारीक, खोबरं, खसखस हे सगळं घालून आता मिक्स केलं. आणि जे भोपळ्याचे बीची पावडर केलेली आहे, तर मी अर्ध्या बीची पावडर केली आहे आणि अर्धे बी मी वरून पेरणार आहे. ते लाडूमध्ये फार छान दिसतात आणि दिसायला पण खूप छान वाटतं ते. तर आता हे हातावरती चोळून याच्यातल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बी पंपकिन सीडचे जे होते ते मी वरूनसुद्धा घातलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे करू शकता. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये कोणत्याही गाठी राहायला नाही पाहिजे. तर आता हे मस्त असं वाटून झालेलं आहे आणि मिक्ससुद्धा करून झालेलं आहे. तर मिक्स करून झालेल्या याच्यामध्ये आता आपल्याला हे लाडू वळण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे गुळाचा पाक. तर गुळाचा पाक कसा करायचा ते बघूया आता. तर गुळाचा पाक करण्यासाठी ते मी 2 ग्लास पाणी घेतलं आहे. तुम्ही जेवढं प्रमाण करणार आहात त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर त्याच्यामध्ये मी हा 1 किलो गूळ घालून घेतलेला आहे. 1 किलोपेक्षा कमी गूळ आहे हा. तर हे लाडू तरी पण बऱ्यापैकी गोड होतात. अतिशय गोड हवे असेल तर 1 किलो घाला आणि कमी गोड हवे असतील तर 1 किलोपेक्षा कमीच तुम्ही गुळाचे प्रमाणसुद्धा वापरा. इथे आपल्या गुळाला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि उकळी येऊन गुळाचा पाक हा एक तारी झाला. एक तारी पाक कसा ओळखायचा, तर आपण हे उलतान घेऊन असून वरतून ते खाली सोडायचं, तर त्या उलतानावरती जे आपलं गुळाचे थेंब असतात ते हळूहळू खाली उतरतात आणि पाण्यामध्ये हा गूळ घेतला तर त्याची एक वेगळीच प्रकारची गोळी बनते. म्हणजे समजायचं की आपला पाक हा रेडी झालेला आहे. तर इथे आपला पाक हा रेडी झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये पाक घालून घेणार आहोत. तर हा मी पाक ह्याच्यामध्ये ओतून घेतला सगळ्या ड्रायफ्रूट्स आणि त्या आपल्या मिश्रणामध्ये मस्त असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा मिक्स करून त्याच्यामध्ये आता वेलची पावडर हे टाकायची आहे. वेलची पावडरने आपल्या ड्रायफ्रूट्सला एक वेगळंच सुगंध येतो आणि चवसुद्धा येते. तर मी इथे हे मिक्स करता येत नसल्यामुळे दोन परातीमध्ये वेगवेगळं काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं दोन्ही हाताने दोन्ही हाताने करून ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पिस्तासुद्धा हाय प्रोटीन आणि फायबरने भरपूर असल्यामुळे ते लवकर पचन शक्ती व्हायला आपल्याला मदत करते आणि भुकेचे प्रमाण कमी करते. त्यामुळे आपल्याला लवकर भूक लागत नाही आणि वजन कमी होण्यासुद्धा मदत होत असते. त्याच्यासाठी आपल्याला हे ड्रायफ्रूट लाडू खाणे थंडीमध्ये तरी फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला आता सांगितल्याचप्रमाणे मी ह्याच्यामध्ये शर्करा म्हणजे रक्ताची पातळी ही नियंत्रित ठेवण्याचं हे काम करत असतात. तर हे लाडू आता मस्त असे पाक बांधून सगळे झाले की मस्त असे हे वळून घ्यायचे आहेत. पटापट पटापट गरम आहे तोपर्यंत हे वळून घ्यायचं. तर हे आता मस्त असे लाडू वळून झालेले आहेत. तर खरंच खूप छान असे हे लाडू झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हीही सांगा हे लाडू बनवलेत का आत्तापर्यंत आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवले आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुमचे लाडू असे बनतात का आणि ह्या लाडूचा एकदा रेसिपी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हे खूप हेल्दी, टेस्टी, पौष्टिक आणि थंडीपासून आपल्याला बचाव करणारे आणि लहान मुलांना तर डेली रोज सकाळी एक दिल्याने खूप फायदा आहे ह्याचा.